पनीरचे तुम्ही वेगवेगळे प्रकार बघितले असतील, पण पनीर फ्रँकी हे सुद्धा एकदम चटपटीत अशी डिश आहे. पनीर फ्रँकी बनवण्यासाठी आज आपण इथे काय काय साहित्य लागणार आहे आणि ते कसे बनवायचे ते बघणार आहोत. तर सगळ्यात अगोदर इथे मी घेतलेले आहे अडीचशे ग्राम पनीर. पनीरची क्वांटिटी ही तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अगोदर पनीर स्वच्छ पाण्याने धुवून घेतल्यानंतर त्याचे कट करून अशा स्क्वेअर साईजमध्ये ते कट केले. आता हे कट करत असताना प्रत्येक पनीर हे सारख्याच क्यूबमध्ये कट केले म्हणजेच फ्रँकी बनवताना अगदी आपल्याला ते सोपे जाणार आहे. आता यासाठी सिमला मिरची आपण घेतलेली आहे आणि ती सुद्धा एकदम उभ्या अशी लांबट आकाराची कापून घेते. तुम्हाला जर अशा प्रकारची सिमला मिरची आवडत नसेल तर तुम्ही लाल किंवा पिवळी कुठल्याही कलरची सिमला मिरची वापरू शकता, परंतु माझ्याकडे हिरव्या रंगाची होती म्हणून मी हिरवी सिमला मिरची वापरलेली आहे. आता यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या वापरल्या तरी देखील चालेल. इथे मी एक गाजर घेतलेला आहे, ते सुद्धा असं लांब आकाराचं कापून घेतलेलं आहे. हे तुम्ही जर चॉपरमध्ये कट केलं किंवा मग तुमच्याकडे जर फूड प्रोसेसर असेल त्यात कट केले भाज्या तरीही चालेल. आता इथे एक कांदा आहे, तो सुद्धा अशा लांबट उभ्या आकाराचा कापून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये पत्ताकोबीसुद्धा टाकू शकता, ते अगदी ऑप्शनल आहे. माझ्याकडे अवेलेबल नव्हती म्हणून मी काही ती टाकली नाही. आता इथे थोडीशी बारीक कट करून कोथिंबीर घेतलेली आहे आणि अर्धा टोमॅटो हे सुद्धा मी लांब आकारात कट करून घेतलेला आहे. तुम्हाला जर त्याच्या बिया आवडत नसेल तर तुम्ही त्या बिया काढून टाकल्यात किंवा मग जो आतला पूर्ण जो गर आहे तो अशा पद्धतीने काढू शकता. आता याच्यामध्ये तुम्ही मक्याचे दाणेसुद्धा घालू शकता, म्हणजे यामुळे एक चटपटीत अशी आपल्या पनीर फ्रँकीला चव येते.
आता आपण इथे गॅस लावून
फ्राय पॅन त्याच्यावर ठेवलेला आहे आणि यामध्ये भरपूर तेल घातलेलं आहे. तेल घालताना अजिबात कंजूशी केलेली नाही. आता ते तेल छान असे गरम झाले की मग त्यामध्ये आपण जे पनीरचे तुकडे करून घेतले होते ते यामध्ये घातले. हे अगदी थोडेसे असे गरम झाले आणि खालच्या बाजूने फ्राय झाले की मग त्यामध्ये आपण घातलेला आहे किचन किंग मसाला, थोडंसं लाल तिखट, जिरेपूड, धनेपूड आणि चाट मसाला. आता यामध्ये वरतून घालायचं आहे चवीनुसार मीठ. यामध्ये हळद घालायची म्हणजे रंग छान येतो. आता हे छान असं खालीवर परतून घ्यायचं आणि ही सगळी जी प्रोसेस करत असताना आपली गॅसची फ्लेम जी आहे ती एकदम हाय फ्लेम ठेवायची, जेणेकरून हे जे पनीर आहे आपलं अगदी छान असा फ्राय होईल आणि याला एक चटपटीत अशी चव येईल. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये तिखट थोडंसं जास्त घातलं तरी देखील चालेल आणि बाकीचे जे मसाले आहेत त्यांचे प्रमाण कमी जास्त केलं तरी देखील चालेल. इथे बघा आपलं छान असं पनीर मस्त फ्राय झालेलं आहे. आता हे जे फ्राय झालेलं पनीर आहे ते आपण काढून घेणार आहोत. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की सबस लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आता हे जे आपले पनीर आहे ते आपण व्यवस्थित असे काढून घेतलेले आहे आणि ज्या फ्राय पॅनमध्ये आपला मसाला व राहिलेले तेल आहे यामध्येच आपण कांदा घालून घेणार आहोत.
कांदा यामध्ये घातल्यानंतर हे व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं, म्हणजे जे आपलं तेल आणि मसाला आहे तो अजिबात वाया जाणार नाही. आता आपण थोडासा अगदी एक ते दोन मिनटासाठी हाय फ्लेमवर कांदा परतून घ्यायचा आणि नंतर त्यामध्ये राहिलेले जे सगळे साहित्य आहे म्हणजेच गाजर, टोमॅटो, सिमला मिरची, मक्याचे दाणे. आता तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये पत्ताकोबीसुद्धा घालू शकता. पत्ताकोबी यामध्ये माझ्याकडे नव्हती म्हणून मी काही वापरलेली नाही. इथे छान पत्ताकोबीमुळे सुद्धा एकदम मस्त अशी चटपटीत चव येते. अगदी हाय फ्लेम गॅसवर ह्या भाज्या फ्राय करून आपल्याला अगदी दोन मिनिटासाठी घ्यायच्या आहे, म्हणजे याच्यातला जो कच्चेपणा आहे तो छान निघून जाईल आणि आपली जी पनीर फ्रँकी आहे ती अगदी मस्त चटपटीत अशी बनेल. इथे बघा, अगदी सिमला मिरचीचा जो कच्चेपणा आहे तो जाण्यासाठी आपण अगदी पटापट अशी अगदी हाय फ्लेम गॅसवर व्यवस्थित असा फ्राय करून घेतो. आता वरतून याच्यामध्ये कोथिंबीर घालायची. कोथिंबीर घातल्यानंतर सुद्धा याला छान असं सारखं हलवत राहायचं, जेणेकरून जे खाली करपणार नाही आणि आपल्या ज्या भाज्या आहेत त्या हाय फ्लेम गॅसवर अगदी मस्त अशा फ्राय होतील. आता हे पूर्ण आपण जे मिश्रण आहे ते खाली काढून घेतो आणि एक तवा गरम होण्यासाठी ठेवलेला आहे. इथे मी एक चपाती घेतलेली आहे, ती अगदी छान अशी भाजून घेतलेली नाही, अगदी थोडीशी कच्ची ठेवलेली आहे, कारण फ्रँकी करताना ही व्यवस्थित अशी पूर्णपणे भाजणार आहे. आता ह्याच्या मधोमध आपण जो कांदा, टोमॅटो, गाजर, सिमला मिरची हे जे फ्राय केलेलं आहे सगळं साहित्य आहे ते व्यवस्थित अशा एका उभ्या लाईनमध्ये ठेवायचं आणि तुम्हाला आवडत असेल तर अगदी भरभरून असं याच्यामध्ये घालाय हे सगळे पदार्थ घालायचे, म्हणजे जे आपली पनीर फ्रँकी आहे ती अगदी मस्त लागते. आणि त्याच्यावरती असे व्यवस्थित एका रांगेमध्ये आपण पनीरचे तुकडे घालायचे. पनीरचे तुकडे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. वरतून टोमॅटो सॉस घालायचा, हे अगदी ऑप्शनल आहे. तुम्हाला जर आवडत असेल तरच टोमॅटो सॉस वापरायचा, नाही वापरला तरी देखील चालेल. आता त्याच्यावरती आपण व्यवस्थित अशी मेयोनीज लावून घ्यायची. ही क्रीमसुद्धा तुम्ही वापरली तरी पण चालेल, नाही वापरली तरी पण चालेल. एक पण ह्या क्रीममुळे एकदम छान अशा चटपटीत आपल्याला चव येते. आता एका साईडने थोडीशी लावून घेतलेली आहे, त्यामुळे हा जो पनीरचा आपला रोल आहे म्हणजेच पनीर फ्रँकी जी आहे ती अजिबात एकदम छान अशी चिटकून राहील, इकडे तिकडे अजिबात त्यातलं सा जे सारण आपण भरलेलं आहे ते बाहेर निघणार नाही. आता इकडे बघा, आपला जो तवा आहे तो व्यवस्थित छान असा गरम झालेला आहे. आता यामध्ये घालायचं एक चमचा तूप. तुम्ही ह्याच्यामध्ये मी तूप वापरलेलं आहे, तुम्ही बटर वापरलं तरी देखील चालेल आणि तूप आणि बटर दोन्हीही तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तेल वापरलं तरी पण चालेल. आता ही जी पनीर फ्रँकी आपण तयार केलेली आहे तिला व्यवस्थित असं मागच्या आणि पुढच्या बाजूने व्यवस्थित आपण भाजून घ्यायचं आणि एकदम मस्त असं क्रिप्सी भाजली की मग याला खायला एकदम चटपटीत लागते आणि चव देखील एकदम छान येते. इथे बघा, व्यवस्थित आपले दोन्ही बाजूने पनीर फ्रँकी भाजून तयार होताना तुम्हाला दिसत असेल. आता ही पनीर फ्रँकी भाजत असताना आपण त्याला खालीवर करायचं, जेणेकरून ती अजिबात जळणार नाही आणि खायलासुद्धा एकदम क्रिप्सी लागेल. तुम्ही याच्यामध्ये मैद्याची पोळी वापरली तरी देखील चालेल, पण पौष्टिकचे पौष्टिकतेसाठी मी इथे आपल्या गव्हाची चपातीच वापरलेली आहे. इथे बघा, व्यवस्थित असे पनीर फ्रँकी आपली भाजून तयार झालेली आहे. रंग बघा किती सुंदर आलेला आहे आणि अगदी कुरकुरीत आणि क्रिप्सी देखील आपल्याला बाहेरून दिसतानाच दिसते आणि खायला तर एकदम मस्त झालेली आहे. आता आपण काय करायचं, याला मधातून असे दोन कट करून दाखवते तुम्हाला. एकदम व्यवस्थित आपली जी फ्रँकी आहे ती तयार झालेली आहे आणि जे सारण आहे ते सुद्धा एकदम छान असं भा तयार झालेलं आहे. त्यामुळे ही खायला अगदी चटपटीत लागते. तुम्ही एकदा ही पनीर फ्रँकी नक्की बनवून बघा. आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.